बाबूराव पेते का नाही?
पेतो.
काय पिनू भाऊ?
मी पेतो ना.
पेतो.
दोघं ताईट होते ना,
हो.
हो हो, ताईट ताईट.
म्हणून तुमच्यासाठी एक गाणं लिहिलंय मी.
हा का?
काय गाणं आहे?
हा, मला तुमचे परपंच पाहून एक गाणं सुचलं
तो जास्त टाईट होतो.
म्हणा ना, म्हणा ना.
पहा ना, म्हणा ना, आपण निवांत बसेल आता.
दारूचं.
म्हणा.
म्हणू का? माझ्या संसाराची गोदडी सारी फाटली, वेड्या लावू नको तोंडाला र बाटली. माझ्या संसाराची गोदडी सारी फाटली, वेड्या लावू नको तोंडाला र बाटली. आई बाप बायका पोर यांचं मोठं नाव र, मान पान लेकी काला म्हणत होता गाव सारा, म्हणत होता गाव सारा. त्यांची इज्जत तू येशीवर टांगली, वेड्या लावू नको. त्यांची इज्जत तू येशीवर टांगली, बेवड्या लावू नको तोंडाला र बाटली. माझ्या संसाराची गोदडी सारी फाटली, वेड्या लावू नको तोंडाला र बाटली. हय बेवड्या, संपलं ना गाणं आता, कवर बाटली घेऊन बसला.
संपलं तुमचं?
हा, उतरली का का चढली?
नाही, आता उतरत चालली.
उतरत चालली ना मग धर.
मला द्या ना
नाही आता नको,
हा,
सोडी हो.
आता नको.
लाजा वाटू द्या थोडं.
नाही नाही
गाण्याचा अर्थ कळाला का?
गाण्याचा अर्थ
आई बापाला सगळं नाव त्यांचं घालवलं, दारू पायी परपंच उद्ध्वस्त केले.
झाले.
हा, तरी तुमचं अजून आहेच का?
नाही.
हो.
हा हा हा, सुटली नक्की?
शांत मॅडम, तुम्ही जे गाणं म्हटले ना, आजपासून माल दारू सुटली. सुटली डायरेक्ट. शपथ.
घ्या या बाटली शपथ.
या बाटली शपथ, कुठं नाही बोलत.
हा घे रे पिनू भाऊ, घे शपथ.
सुटली.
हा, उद्या पाहून पुन्हा पिल.
हा,
हा बा, अशी शपथ मग.
ए बेवड्या.
पेणार नाही अशी शपथ घ्या.
हो, उद्या पाहून मी ही बाटली पिणार नाही.
हा
मी पिनू तुंगार सांगतो,
हा हा हा, लगेच तिचा लगेच सपाटा करा.
हो शांता मॅडम, आता ही क्वार्टर आहे ना, ही आता ओतून देतो डायरेक्ट. सपाटाच करतो डायरेक्ट, घाबरू नका तुम्ही.
हा, द्या फेकून, द्या तू.
हो शांता मॅडम, आता ही बाटली आहे ना, डायरेक्ट ओतून देतो डायरेक्ट.
हा हा, लगेच नाही नट करा तिचा, लगेच टाका द्यावा तू तिकडं.
हिचं नावच नाही घ्यायचं आता. हा बर चालेल, येवा लगेच होती तो. येवा शांता मॅडम, दिली होतो बरं का.
हा हा, दिली ना. हा, बरं झालं, बरं झालं.
हा येवा पाहू घ्या, ओतले का रे?
हा हा, रिकामी झाली, बरं झालं.
हा धरा हे बुचान लावून द्या फेकून लगेच.
लगेच फेकून देते तिला.
हा बघ.
हाय मरू दे तिकडं. घ्या शक्ती, आजपासून दारू सुटली.
हा घ्या रे शप्ती, शप्ती घे.
आज पाहून दारू सुटली.
आणि लोकांना पण संदेश द्या का याच्यामुळं आयुष्य बरबाद होतं, ही कोणी पिऊ नका आणि आपला आपला संसार सुखाचा करा.
हा हा
हो, लोकांना सुद्धा संदेश देतो का दारू सोडल्यावर आपला आपला परपंच सुईचा करा आणि कोणाच्या दारूमध्ये वाटेकरी होऊ नका.
हा.
या जगात हाच पिनू बेवडा, या जगात पिनू दारू सोडितोय तर अख्खं जग का सोडणार नाही?
हा. हा. का नाही सोडणार?
सगळे लोक म्हणायचे, लोक काय हा पिण्याची काय दारू सुटते ती, आती दारू सोडून दिली.
हा. हम्म. ओ बाबराव काय करू राहिले?
काही नाही, पाणी पित होतो.
काय पाणी का त्याच्यात?
पाणी, हा या, पाणी गल्लास.
हा पाणी प्या, पाणी प्या.
पाणी पाणी.
ओ पाणी होतं का त्याच्यात? क्वार्टर होती,
नाही नाही, काय फेकले आता बघा, दाखवेल मॅडमला.
नाही नाही, क्वार्टर फेकून दिली त्यांनी, वतून फेकून दिली.
फेकून दिली.
वतून फेकून दिली.
पण आज या जगात पिण्यानंच दारू सोडली तवा जग का सोडणार नाही?
हा. हा ना. वा वा पिनू भाऊ, तुम्हाला मानलं पाहिजे बरं का. आज एवढा अट्टल बेवडा दारू शकतो, सोडू शकतो, तेव्हा बाबराव सारख्याच काय एका मिनिटात त्यांनी बाटली खाली केली,
हो,
फेकून दिली डायरेक्ट.
फेकून दिली.
हा
फेकून दिली.
हा
नाही भाऊ.
मॅडम, काय होतं माहिती का, दारुड्यापासून आहे ना घरी सुद्धा माणसाला त्रास आहे, त्याच्या स्वतःच्या बायकोला पोराला त्रास आहे, परपंच उद्ध्वस्त झाले हो.
हा हा हा. बायका पोरांना. हा
म्हणून म्हणतोय बाबा हो मित्रांनो, दारूपासून सावध राहा, दारू पेत जाऊ नका, आपलं कुटुंब आपलं सांभाळा व्यवस्थित, दुसऱ्याच्या ताब्यात जाऊन देऊ नका.
हा दारू. हम्म हम्म.
आपण चांगलं असलं तर सगळे चांगले राहतील. हां
हो मॅडम, तुम्हाला माझी स्वतःची कहाणी सांगत एक दोन मिनिटात.
बरं. हम्म. हा सांगा ना.
अहो मी जर घरी गेलो असल फुल दारू पिऊन, माझे आई वडील तर देवा घरी गेले, त्यांचा विषय क्लोज झाला.
हा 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 हा
तर तुम्हाला सांगतो मी अक्षरशः माझ्या चुलता चुलतीचे, मला चुलत भाऊ दोन आहे, भावजा आहे दोन, चुलता चुलती अजून.
हा हा. <coughs> हम्म
तर तुम्हाला सांगतो मी जर डुलत गेलो असल, त्यांनी जर भाजी पोळी जेवाय दिला असल तर मी असं लुटून दिलं असल.
हम्म. हा
त्यांना म्हणायचं ए तुम्हीच खा रे, मला नको.
हा हा.
अहो तेच ताट आमचं कुत्र सुद्धा खात नव्हतं, एवढा पिण्या बेवडा होता रे.
हम्म. अरे रे रे रे.
आणि दारू सुटली, पिण्या दुनियात उठून गेला.
अहो संस्कार कोणाचे घेतले पाहिजे? राम लक्ष्मणाचे घेतले पाहिजे, देवा धर्माचे घेतले पाहिजे.
हो, राम लक्ष्मणच आले माझ्या मांग. मग
हा राम लक्ष्मण पाहिलं ना तुम्ही? ते वाचिता का नाही काय पोथी पुराण?
हो, रामायण वाचितो, महाभारत वाचितो. अहो राजा हरिश्चंद्रांना स्वप्नात राज्यदान केलं होतं. एक मन सोन्याला स्वतःच मुलगा ओपलं होतं, एक मन सोन्याला स्वतःची बायको ओपली होती, स्वतः प्रेत राखायची नोकरी पत्करली होती. एवढा वाईट दिवस तारामती होता बाई. आपण माणसं आहे,
आणि राज्यधन संपदा कोणाला दिली होती?
ती सुद्धा भरतालाच दिली.
भरताला. ते गाणं माहिती ना तुम्हाला?
कोणचं?
शोक करू नको फार जननी, शोक करू नको फार, दुःख करू नको फार, राजधन संपदा ग भरताला देईन, सर्व स्त्रिया तुझ्या सेवेला लावीन,
वा वा.
एवढे देई जीवदान, प्रिय ग धाडू नको वनिराम.
ए राम. मॅडम एकच नंबर गाणं.
अहो मला 100 गाणे येतं, 100 गाणे बॉडीचे, 100.
मॅडम तुम्ही ना गाणे म्हणत चला आणि आम्हाला जोडीला ठेवी जा. आम्हाला तुमचे गाणे फार आवडतात आणि असेच गाणे म्हणत चला.
हो हो मॅडम, तुमचे गाणेच नाही आवडती,
हा?
हा
हा.
तुम्ही सुद्धा आम्हाला आवडा त्या.
हो, काय बोल राहिले?
ए बघा कवळी मारितो काय? हा?
त्या मग
बेवड्या बोकाच्या.
हो काय चावला त्या बाबूराव, चांगले आहे बा असं का मॅडम?
हा?
शोक करू नका आता कोणी, वनात जातो आम्ही तिन्ही.
नाही.
आठवलं गाणं राम लक्ष्मण?
बरोबर करा,
हा
मग
ठीक आहे. हा चला आपण राम
चला आता जाऊ, वनात जाऊ, चला.
हो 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 हा
लक्ष्मण म्हणजे सीता.
हा
तरी पेतो मॅडम, हा तरी पेतो.
नाही मॅडम नाही पेत आता. शांत मॅडम नाही.
आंब्याचा रस, आंब्याचा रस पाणी घालून केला नास, माझ्या गठकीला नवरा मिळाला गांजा कस, माझ्या गठकीला नवरा मिळाला गांजा कस.
वा वा वा,
आलं का ध्यानात?
एकच नंबर. बरं जाऊ द्या, गाणं चांगलं वाटलं ना?
हो लय मस्त.
एकदम छान गाणं म्हटलं तुम्ही. आता आमची दारूच सुटून गेली.
हा ना,
हा आता बेवडे बावडे आमच्या बाजूला ना लांब पळतील आता.
हा ना, बरं बघ.
हा
जरी जवळ आले ना तरी आम्ही त्यांच्या जवळ जाणार
हां
जाणार नाही.
हां, तुम्हाला अजून काही गाणे शिकायचे असतील तर माकडे या.
नाही. मॅडम, तुमच्या कामाला एक क्लास लावायचा आहे.
हा कोणता
त्या क्लासचं नाव आहे कोचिंग क्लास.
कोचिंग? म्हणजे गाण्याचा का?
क्लास हो, गाण्याचा.
गायनाचा?
हा,
गायनाचा गायनाचा पण ते
नक्की या, नक्की या.
किती वाजता? संध्याकाळी 7ला येतो.
नाही नाही, संध्याकाळी नका येऊ, सकाळीच या तुम्ही.
बस. अहो आम्ही संध्याकाळी निवांत राहतोय जाऊ.
हा मग तुम्ही तुमच्या बायकोला गाणे शिकवा तिकडं,
आम्हाला येत असेल आम्ही घरी शिकवले असते ना.
माकडं सकाळी या क्लासला. चला.
सकाळीच क्लास आहे का?
हा
अहो
किती वाजता?
सकाळी या 10 वाजता.
बरं, याचा सकाळी 10ला लावा, मग संध्याकाळी 8 ते 8:30 लावा.
हा.
नाही नाही, संध्याकाळचे,
ए यार दोघे सगळं जाऊ ना बेवड्या.
नाही नाही, तू नको मा संग.
मी संध्याकाळचे कोणाचाच घेत.
पाहिलं का? त्याला एकाला शिकवायचं काय 10ला शिकवायचं
थांबा थांबा बाबूराव, तुम्हाला एक माहिती आहे का?
काय?
तुम्ही माझ्यासाठी कोचिंग क्लास, तुम्ही जेवढे पैसे म्हणशाल तेवढे देईल, पण तेवढा क्लास लावून घ्या.
हा का? माई फी जास्त आहे बरं का.
किती?
किती?
हा मी एका एकाचे ना 10,000 घेते महिन्याचे.
हो 11 घ्या.
हा
11 11 घ्या.
ए थांब हो मॅडम.
हजार वाढव देऊ. तुमचं जर आम्हाला आवडलं ना गाणं तर आम्ही हक्कीच देऊ.
हा
हा का?
हा हा तुम्ही म्हणले आजपासून आजपासून येतो लगेच.
बरं बरं. मग कधी येणार तुम्ही? नाही, उद्यापासून या.
ओ मॅडम, आम्ही गरीबाच्या घरचे.
हा
उद्यापासून या.
जाऊ टेबल शीट आज आज आपण.
ओ मॅडम, आम्ही ना गरीबाच्या घरचे, आमचे थोडे कमी घ्या ना.
हा हा. बरं या बा पिनू भाऊ, तुम्हाला थोडी कमी करते 1-2 हजार.
हा पण
हा हा, तुमची परिस्थिती चांगली ना?
आणि मला नाही ना.
मग
अहो काय सांगा तुम्हाला आता, घरात दाणे नाही खायला, पोरं मागं पळात्या.
हा का?
हा
बरं, तुमचे 2,000 कमी करते, 8-8 हजार द्या दोघांचे.
हा आमच्या तोंडे का पाहू करावा कमी.
ओ
हा बरं
हा
आटन गाठ नका करू, मी 8051 रुपये देतो.
बरं, तुम्ही
मी 9,001 देईल.
बर का हो, 8051 रुपये देतो, पण शांताबाई का कोचिंग क्लासला येतो.
बरं बरं चालेल. हा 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 बरोबर. या या सकाळी या.
मी सुद्धा 9,001 रुपये देतो
हो.
हा बरं बरं, चालेल चालेल.
आणि शांताबायका कोचिंग क्लासला येतो. चालेल ना? टायमिंग सांगितलं का बरोबर?
हा टायमिंग या सकाळी 10ला.
तुम्ही आवरून ना.
बरं बरं.
हे बरं या पिढ्या लवकर आवरा का.